kopargaon शहरामध्ये बिबट्याचा थरार बघायला मिळालाय. kopargaon शहरातील लक्ष्मीनगर भागात मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याचा थरार अनुभवायला मिळाला. रात्री 3 वाजेच्या सुमारास ग्रामीण रुग्णालयाच्या शेजारील नागरी वस्तीमध्ये बिबट्याचं अचानक दर्शन झालं. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्याचा वावर CCTV कॅमेऱ्यातही कैद झाला असून बिबट्यानं परिसरातील एका पाळीव कुत्र्यावर हल्ला करत त्याला ठार मारल्याची घटना स्थानिकांकडून सांगण्यात आली आहे. तर रस्त्यावर रक्त देखील बघायला मिळतंय. लक्ष्मीनगर भागातील भर वस्तीमध्ये बिबट्याचा वावर असल्यानं लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. विशेष म्हणजे ग्रामीण रुग्णालयासारख्या महत्त्वाच्या शासकीय ठिकाणाच्या शेजारी बिबट्याचं दर्शन झाल्यानं सुरक्षा व्यवस्थेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. बिबट्या अजूनही त्या परिसरात असण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे वन विभागानं तत्परतेनं पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते.
लक्ष्मीनगरचा हा सर्व परिसर आहे. त्या परिसरामध्ये रात्री 3:18 तिथं बिबट्याचा वावर दिसला. तर ते दिसण्याचं कारण म्हणजे CCTV लावलेला आहे. CCTV लावला तर पूर्वी या ठिकाणी पहिला दिसला तो. तिथं दिसल्यानंतर तो 2:55ला कुत्र्यांचा जोरदार आवाज आला, ज्याची एखाद्या वेळेस ते गर्दन वगैरे काय पकडली असेल तर काही सांगता येत नाही. कुत्र्यांचा कल्ला झाल्यामुळे मग सगळेच आतमध्ये होते, पण बाहेर यायची डेअरिंग नाही कोणाची. त्याच्यामुळे इथे येऊन या परिसरातून इथून वळाला आणि तिथं तिला कुत्र्याला पकडला आणि रात्री फाडीत नेलं. आता एवढ्या भर वस्तीमध्ये जर बिबट्या येत असेल तर नागरिकांना असुरक्षित सगळं वाटू राहिले. इथं सगळे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि काल परवा असं ऐकलं की साई सिटी भागात तो होता, नंतर महापुरेच्या पाठीमागे किराणा स्टोअरच्या तिकडे आलेला होता आणि आज तो इथं CCTV मध्ये आढळला. तर वनरक्षका या सगळ्या अधिकाऱ्यांना माझी विनंती राहील की तुम्ही या ठिकाणी तुमचे जे काही प्रतिनिधी असतील ते पाठवून आणि त्याचा बंदोबस्त त्वरित करण्यात यावा, कारण ही जीवित वित्त हानी होण्याच्या अगोदर ही सूचना कधी दिलेली कधी चांगली येणार.
हो, वन विभागाचे अधिकारी रोडे साहेबांना आम्ही याविषयी माहिती कळवली होती. त्यात त्यांचा प्रतिसाद पण आला. त्यांचे दोन अधिकारी इथे येऊन भेट देऊन गेले, घटनेची पूर्ण माहिती घेतली आणि लवकरच पुढे आम्ही माहिती कळवतो असं सांगितलं. परंतु इतक्या भरवस्तीत जर बिबट्या येत असेल, माझी फक्त एकच विनंती राहील तर या ठिकाणी पिंजरा वगैरे लावून त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा.
समोरची साफसफाई करण्यात यावी. कधी कधी शेजारीच खेटून ग्रामीण रुग्णालय ज्या ठिकाणी रात्री अपरात्री लोक थांबतात, तिथं कधी कोणाचा ऍक्सिडेंट झाला, काय झाला, सकाळी जर PM होणार रात्र रात्रभर तिथं लोक बसतात, त्या अशा याच्यात बसू नये. लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करण्यात यावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचे लहान मुलं वगैरे खेळत असतात तिथं, त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात यावा एवढीच मागणी आहे.
तर रात्री बिबट्या आला 3 वाजून 18 मिनिटांनी. तर इथं दिवसभर लहान मुलं खेळतात झाडाखाली आणि जाणारे येणारे पुष्कळ लोक आहे. जर समजा तो रात्री आला, असंच जर दिवसा आला आणि जर एखाद्या मुलाला म्हणा ओढून नेलं किंवा महिलाला काही केलं, त्याला जबाबदार कोणी? हा, तर आमची विनंती आहे शासनाने याच्याकडे निदान ह्या लक्ष वन वन विभागाने आणि त्याची कारवाई केली पाहिजे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.